आणि यानंतरची बातमी आहे सह्याद्री पर्वतरांगांमधून. सह्याद्रीच्या पर्वतरांगांमध्ये वसलेलं माळशेज घाटातील आता सनसेट पॉइंटवरती सध्या विलोभनीय दृश्य पाहायला मिळत आहे. उंच कड्याच्या डोंगरावरती ढग टेकलेले पाहायला मिळत आहेत. असं असलं तरी सुद्धा छोटे मोठे धबधबे सुद्धा खळखळून वाहत आहेत. तर हिरवागार निसर्ग बदल बहरलाय, मात्र दाट धुकं, सोसाट्याचा वारा आणि कोसळणारा पाऊस हे सारं मनमोहक दृश्य मन प्रसन्न करून टाकताय. आणि याच दृश्यांचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अमोल दरेकर यांनी.
राज्यात पाऊस सुरू झाला की माळशेज परिसर हा पर्यटकांनी बहरलेला असतो आणि विविध पॉईंटच्या माध्यमातून पर्यटन निसर्गाचा आनंद घेण्यासाठी येतात. मी आता सनसेट पॉईंटवरती आहे आणि निसर्गाच्या या अलोभनीय अशा स्वरूप या ठिकाणी पाहायला मिळते. ढग डोंगरांच्या दरीखोऱ्यातून वाट काढत पुढे वाटचाल करत आहेत आणि हा सुंदर नब धबधब्यांचा त्याचप्रमाणे या ठिकाणी ढगांची रेलचेल पाहायला मिळत आहे आणि हे ढग कुठेतरी मार्गस्थ होताना पाहायला मिळतात आणि खरं तर या ढगांच्या माध्यमातून कड्याकपाऱ्यातून पाऊस मोठ्या प्रमाणात बरसत असतो आणि तेथूनच ढगांचं स्वरूपात धबधब्यांमध्ये होतं आणि हे धबधबे पाहण्यासाठी आणि या चिंब भिजण्यासाठी पर्यटक मोठ्या प्रमाणात माळशेज परिसरात खरं तर गर्दी करू लागतात. पोटोबा अर्थात त्यांची पोटाची भूक भागवण्यासाठी मक्याचं कणीस असेल, चहा असेल, मॅगीसारखे पदार्थ असतील यावरती ताव मारताना दिसत आहेत आणि हा विलोभनीय नजराणा Jai Maharashtra च्या माध्यमातून पर्यटकापर्यंत पोहोचवण्याचं काम खरं तर आज Jai Maharashtra करत आहे. आणि आपण जर विकेंडला किंवा या निसर्गाच्या सानिध्यामध्ये फिरण्यासाठी येत असाल तर माळशेज हा उत्तम असा पर्याय आपल्या समोर आहे. अमोल दरेकर, Jai Maharashtra, माळशेज, पुणे.
मन प्रसन्न करणारा हा परिसर आहे. यामुळे आम्ही अ, गरमीमध्ये अतिशय ता म्हणजे आमच्या इकडे खूप गरमी असते आणि आत्ता हे वातावरण थंड झाल्यामुळे आम्ही हे धबधब्यांचं विलोभनीय असा नजारा बघायला आलो आहोत. इथे अ, कणीस आणि मॅगी खूप प्रसिद्ध आहे आणि चहासुद्धा इथला अ, अतिशय सुंदर अशा प्रकारचा चहासुद्धा इथे आहे आणि अ, अशा प्रकारे इथे खाण्यासाठी अ, असे खूप पदार्थ आहेत.
नक्कीच या ठिकाणी पर्यटक फिरण्याच्या माध्यमातून या.